नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलतो बोरगावला आणि बोरगावचं 1 लाखाचं मैदान सुटलंय. तर नागरी संघटना यांच्यातर्फे मकर संक्रांतीच भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन केलं. तर आता यामध्ये कोण कुठं पळालंय, कोण नंबर झालाय, आता आपण सगळं सांगणार आहे. तर आता एकला लागलाय बघा, उजवीचा आहे तो प्रमोदा थोरात यांचा बैजा आणि डावीचा आहे शिवा माने दानोळी यांचा काळं आणि त्यामध्ये गाडीवान आहेत बंडाभाऊ केलारे. आता 2 नंबरला कुठली गाडी पाहायला बघूया. आता ह्या गाड्या डांबरीवर पडल्यात माळातनं. तर आता पुढं मानकापूरचा उलटा पट्टा लागतोय, तिथं आता पहिला कोण पडते बघूयाच. आता एकला गाडी आहे प्रमोदा थोरात यांचा उजवीचं बैजन, डावीचं शिवादादा काळं दानोळी. तर आता बंडाभाऊ गाडीत आहेत. आता 2ला दानवाड काळ आणि कोल्हापूर सुंदरी आहे, त्यामध्ये तुकाराम आहेत. 3ला आता अष्टराजा आणि बंडासबी यांचा सोन्या आहे. 4ला आग्रातली गाडी गेली. 5ला बाळूदादा आणि सराटी चिमण्या आहे. 6ला ही आता गाडी पाहिल्या ही घटप्रभेची गाडी पाहिल्या, त्यामध्ये मानकापूर संदीप आहेत. आता ह्या गाड्या डांबरीवरून पळाल्यात बघा. आता गाडी पळाल्या ही घटप्रभेची गाडी आहे, बडीगवाड मल्लू त्यांची गाडी आहे. पुढं आता ही पोपटी शिंगाचा बैल पळाला उजवीचा, तो विजूदादा सराटे यांचा चिमण्या आणि डावीचा बाळूदादा यांचा गजा. तर त्यामध्ये गाडीवर आहेत रावदादा आणि मागा आहेत संतूकाका पांढरे. तर त्यांची छोटीशी मुलाखत आपल्या चॅनलवर आल्यास तुम्ही बघू शकता. तर ही आता आग्रातली गाडी पाहिल्या, त्यामध्ये गाडीवान आहे सयाजी दादा, सयाजी सरकार. इथं आता दानवाडकाळा आणि कोल्हापूर सुंदर्या पाहिल्यात. महेश पाटील पाडळी आणि राजेंद्र दिवसे नागदीवाडी यांचं कोल्हापूर सुंदर्या आणि प्रकाशदादा यांचा डावीचं दानवाड काळं. तर त्यामध्ये गाडीवान आहे तुकाराम हुलगे. तर परवाच टाकळीवाडीच्या मैदानाला एक जोरात ॲक्सिडेंट झाला होता, तुम्ही बघितलं असं आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेच टाकळीवाडी 1 लाखाचा. तर गाडी बैलांच्या शिंगाच्या वरपर्यंत उडलेली दगडाला थडकून. तर पुढं आता डावीला पाहिला य शिवदादा माने यांचं काळं पळाले, दानोळी काळं. उजवी प्रमोददा थोरात यांचा बैजा पळालाय. हे आता 2ला प्रकाशदादा पाटील दानवाड काळं पळालंय बघा. तर 11 लाखानंतर आजच डांबरीवर बैल उतरलाय. तर तुकाराम पण आहेतच. तर इथं कुठल्या तर बैलाची पथरी पडलेली. तर ते आपण पुढं नेमकं कळालं नाही कुठल्या डावीच्या कुठल्या तर बैला, दोन्ही काळ्यातल्या कुठल्या तरी एका बैलाची पथरी पडालेली. माझ्या माहितीनुसार दानोळी काळ्याचीच पथरी पडलेली असं मला वाटतंय. तर ती आपण सांगितलेलं, कारण बैलांना परत आणि जास्त त्रास व्हायला नको म्हणून. पण त्यांनी म्हणलं तेवढं चालतंय, त्यामुळं काय अडचण नाही म्हणलं गजू मामा. तर बंडाभाऊ प्रयत्न करायला लागल्या, तसं तुकाराम पण प्रयत्न करायला लागल्या. तिकडनं मागणं आता आष्टा राजाची पण गाडी आल्या. इथनं आता माळात आत पडत्यात बघा टर्न मारून. तर आता पहिल्यांदा माळात कोण पडते बघूया.
तर आता मानकापूरचा उलटा पट्टा आहे. इथं आता 1ला दानोळी काळ गेले, 2ला दानवाड काळ गेले, 3ला आता सराटी चिमणी आणि बावदांचा गजा गेलाय, 4ला आता ह्यो आष्टा राजा गेलाय आणि फायटर सोन्या गेलाय, हिवरे फायटर सोन्या. तर गाडी त्यात परसू आगळगाव आणि मागं गुरुमोरे आहेत. तर त्यांचा प्रयत्न चालूच आहेत पुढच्या गाडीला जाऊन चिटकायला आणि आपलं पण प्रयत्न चालू आहेत पुढच्या गाडी शूटिंग घ्यायला. तर आता ही 3 नंबरला पळाला डावीचा बावदादा यांचा गजाय पळालाय, जो स्प्लेंडरला जांभईल नंबर झालता. आणि उजवीचा पळालाय विजूदादा यांचा सराटी चिमण्या, विजय लेंडवे यांचा सराटी चिमण्या. गाडीत आहेत रावदादा पांडेगाव, मागं संतुवाक आहेत. ही आता एकेरी वाट लागल्या डाळिंबाच्या भागापासनं. इथनं आता हे मानकापूरचा हे एकेरी वाटेचा पट्टा आहे. 1ला हाय असं दानोळी काळ आणि बैजा पळा लागल्यात, 2ला दानवाड काळ आणि सुंदर्या कोल्हापूर सुंदर्या पळाल्यात आणि 3ला ही गजाची गाडी पळाल्या, 4ला आता ही ह्याची गाडी गेली फायटर सोन्या बंडा हसबे यांचा आणि उजवीचा चेअरमन यांचा राजा, चेअरमन राजा गुंडा कुंभार चेअरमन राजा आष्टा. तर ह्यो बैल आता बांधायला नितीन पाटोळे यांच्याकडे आहे, जो पहिल्यापासून त्यांच्याकडेच होता बांधायला. मालक 3 बदलले यामध्ये, पण सांभाळायला बैल त्यांच्याकडेच आहे, कारण त्यांनाच या बैला ट्रीटमेंट आहे. तरी आता आग्रातली गाडी आली बघा, माझ्या माहितीनुसार आगार बाळू यांची गाडी असणार आहे. तर त्यामध्ये सयाजी सरकार आहेत बेळंकी गाडीवान, मागचं गाडीवान काय आपल्याला ओळखलं नाहीत. आता पांदीतला रस्ता असल्यामुळे चालवाल तीत बैल, तरी सगळं शक्य होईल तसं होईल तसं पकडाल तीत गती. त्याच्या मागच आता संदीप मानकापूर गाडी आणायला लागल्यात, घटप्रभीची गाडी आहे. गाड्या जास्त नव्हत्या पण चांगल्या होत्या. माझ्या माहितीनुसार 1 2 3 1 6 गाड्या यामध्ये सहभाग घेतलेला. अनेकांना एक शंका होती की हे मैदान रास होते का नाही, कारण ह्याच्या आधीची मैदान ह्या पट्ट्याला कधी रास झाली नव्हती. पण ह्या कमिटीने एवढं आता ह्या पोरगी ही मोटरसायकल गेली बघा, ह्यामध्ये काळा कलर होता. जर का कुठलीही मोटरसायकल वर आढळलं की बॅटरी झाल्या तर ती लगेच काळा कलर मारून ती गाडी कॅन्सल करतोय. अशा अनेक गाड्या त्यांनी कॅन्सल पण केल्यात. मग ते घोडा बैलामध्ये असतील, घोडा गाडीमध्ये सकट चाबूक घेऊन दिला नव्हता. त्याबद्दल खरंच कमिटीचं आणि नागरिक संघटनेचे जे कार्यकर्ते झटालते त्यांचं आभार आहे मनापासून. असंच मैदान या पट्ट्याला पार पडावं. तर 1-2 मैदान चांगली पार पडली की काय अडचण येत नाही. ही आता केसरी पक्की मारलेली गाडी पळाली, ती राजाची पळाली गाडी.
तर आता बघूया कलरला पहिला कोण जाते, कलर पहिला कोण घेते. कलर आता आलायच पुढं. पब्लिक भरपूर होतं, भयानक पब्लिक होतं. संपूर्ण माळ माळ सगळा भरलेला, डांबरी सगळी भरलेली, तिकडं होईला पण सगळं पब्लिकच पब्लिक होतं. तर तुम्ही बघू शकताय. आणि सुट्टीचा दिवस नव्हता तरी मंगळवारचा दिवस असताना सकट. तर आता हे कलरला आल्यात बघा गाड्या. आता एकला कलर घेतलाय दानवाड काळ्यानं, बघूया थांबा आता दिसतंय स्पष्ट. एकला आता कलर दानवाड काळ्यानं घेतलेला, बाळूदांच्या गाडीने घेतलेला. दोनला शिवामाने यांचं दानोळी काळ्यानं घेतलेला आणि तीनला दानवाड काळ्यानं घेतलेला. चारला राजाने घेतलेला कलर. पण बाळूदांची गाडी तिकडनं पैसनं फिरली आणि ही गाडी इकडनं आतनं गेली. हे बाकी सगळ्या गाड्या इकडनं गेलत्या, त्यामुळे त्यांना आतनं वाट घावली. आता एकला हा असं दानवाड काळ पळायला लागले तिकडं. हे आता दानोळी काळ आणि प्रमोदा थोरात यांचं बैजा ती गाडी गेली. इथं आता एकला दानवाड काळ आणि कोल्हापूर सुंदर्या पळाल्यात. दोनला आहे बाळूदांचा गजा आणि विजूदादा यांचा सराठी चिमण्या पळालाय. तर गाडी तर रावदादा आहेतच, प्रयत्न करायला लागल्यात गाडी एकला पळायसाठी. कारण इथं जर का गाडी पांदीत एक मागं राहिली तर ती मागराच राहत्या, परत डांबरीवर काढून घ्यायला लागते डबल पळून. त्यामुळे त्यांचा प्रयत्न चालूच आहेत. आता एकला तुकाराम पण प्रयत्न करायला लागल्यात गाडी मरू द्यायला नको म्हणून. ही आता चाकापाशी गेली ती बघा गाडी. सराटी चिमण्या आणि गजा पळायला लागल्यात एक जीवानं. तर तीनला दानोळी काळ आणि प्रमोददा यांचा बैजा पळालाय. तर त्यामध्ये गाडीवान बंडाभाऊ आणि गजूमामा आहेत, मोगमवाडीचे सरपंच. तर त्यांनी सकट भरपूर जण गाडीवान आहेत गजूमामा. तर आता बघूया पांदीत कोण जाते एकला. पांद पण आता त्या बिल्डिंग पशी पांद आल्या. आता इथे मागं कोण पळाले बघूया जरा. 3 नंबरला दानोळी काळच आहे. एकला आता दानवाड काळ पळालाय बघा, जोरात पळाला दानवाड काळ. तर अडचणीचा रस्ता असल्यामुळे आपल्याला शूटिंग हे कॅमेऱ्यातनं करायला लागलेलं. हे आता 3ला हे दानोळी काळ आणि बैजा गेलीत. 4ला आता बघूया कोण जाते. 4ला आता फायटर सोन्या बंडासबी यांचा फायटर सोन्या आणि गुंडा कुंभार यांचा राजा गेला, चेअरमन राजा. इथनं आता गाड्या एका मागणे एकच जात्यात, काढून घ्यायला काय अडचणीचा रस्ता आहे सगळा इथं.
कमिटी सकट भरपूर झटालती. मला अनेकांनी चॅलेंज दिलं की हे मैदान घाण होते म्हणून. मी पण त्यांना सांगितलं की मैदान रास्त होणार आणि मैदान रास्तच झालं. त्याबद्दल खरंच एवढा वेळ कमिटीचा आभार मानावं तेवढं कमीच आहेत, कारण हे अशक्यप्राय गोष्ट आहे. एवढं मैदान रास्त करायला लई पोरं लागते आणि लई नियोजन लागते घट्ट, आणि कमिटी पण लई निगरघट्ट लागते. ही आता राजेश गाडी 4ला पाहिल्या, ही दानोळी काळ्याची गाडी 3ला पाहिल्या. इथं आता बाळूदांचा गजा आणि सराटी चिमण्यात 2ला पळाल्यात आणि दानवाड काळ आणि कोल्हापूर सुंदर्या 1ला पळाले. तर सुंदर्या बैल 1 महिने 10 दिवसानंतर आज डायरेक्ट मैदानावर आलता, कारण त्याला बैलाला जरा लागालागी झालती शिरला, त्यामुळे बैल बंदच होता. तर या आता डांबरी येत्या बघा आता पुढं, इथून जरा घसारा उतरलेला डांबरी येत्या. डांबरीवर आता बघूया कोण पडते एकला, कारण ह्या गाड्या हाय अशाच जात्यात का काय बघूया पुढं. तर एकला आता दानवाडकाळ आणि कोल्हापूर सुंदर्या गेल्या, 2ला आता गजा आणि सराटी चिमण्या गेल्यात, 3ला आता दानोळी काळ आणि बैजा पळायला लागल्यात. तर आता बघूया. तर हे मैदान एकदम एक नंबर रास्त म्हणजे रास्त मैदान झालं, कारण कमिटी कलर घेऊनच होती. जरा जरी काय मोटरसायकल बिटरसायकल आली तरी ड्रायव्हर स्वतः सांगायतात की बाजूला घे म्हणून, परत पुढं गाडी कॅन्सल करू शकतात म्हणून. तरी आता डांबरी माझ्या माहितीनुसार इथून 1 किलोमीटर 1.5 किलोमीटरभर डांबरी, किलोमीटरभर डांबरी आहे. ते आता डांबरीतच खरा खेळ असतोय, कारण परत आत पब्लिकात पडल्यावर गाडी काढायला वाव नसतोय. हे आता दानवाडका आणि ह्या गाडीत फाईट लागलाय. आता गाडी गेले चाकापाशी, पण आणि परत दानवाडका आणि गती वाढवली. हे आता दोन्ही गाड्या समान पळाल्यात बघा. बघूया आता ह्यात कोण एकला पडतंय. बैल बैलाच्या बाजूला लागला की बैल डबल होत असतात, ते का आपण ऐकलेलं ते आता आपण बघालोय. जसं बैल बैलाच्या बाजूला लागलाय तसं सुंदर्या पण वाढा लागलाय आणि मागं गाडी लागल्यावर दानवाड काळं पण वाढालय. तर जसं तुकाराम आता गाडीत दानवाड काळ्याचे बसायला चाललं तसं बैल सलग नंबरच आहे. एक फक्त ह्याचा नंबर कॅन्सल झाला होता टाकळीवाडीचा, ते पण घासाघाशीत कॅन्सल झाली गाडी, नाहीतर आता सलग नंबरच आहे आणि एक एकच आहे. तर मागं तिकडं जमगीच्या त्या भागामध्ये दोनदा किरण मेजर यांच्या बैलासंगट मुरकी संगट दोनदा एक एक झाला. तिथनं आता हे आज इकडं पळालाय. मोजकीच पण चांगली मैदान पळवायची मित्रांनो. तर आता मोटरसायकलवाली सगळं पब्लिकला सरकवल्या, जेणेकरून गाडी काढताना अडचण यायला नको. नियोजन तर घट्ट होतं कमिटीचं.
आता ही गाडी 2ला पाहिल्या ही बाऊदांची गजा डावीचा आणि उजवीचा विजूदादा यांचा सराटी चिमण्या. संतुवागा लागल्यात प्रयत्न करला, पण ती पण गाडी चांगलीच पळाल्या. इथं आता पंपापासून आत जायचं आहे, जवळच आता आलाय फायनल. एक अर्धा किलोमीटर असेल फायनल इथनं आता. तर ह्या मैदानाला गाड्या कमी झाल्या पण चांगल्या झालत्या, कारण डांबरीमुळं आणि मेजॉरिटीची अफवा पसरवल्यामुळं गाड्या कमी झालत्या. पण आता पुढल्याही निश्चित मित्रांनो तुम्ही गाड्या आधी नोंद करू शकतायसाच, कारण पट्टा पण चांगला होता आणि मैदान पण रास्त होतं. तर आता ह्या गाड्या पब्लिका तिथं आल्यात बघा. इथनं आता फायनल आता जवळच आल्या, इथनं गाड्या आता आत जात्यात. तर आता परत क्रम सांगतो. एकला आता प्रकाशदादा पाटील यांचं दानवाड काळं, महेश पाटील पाडळी आणि राजेंद्र दिवसे नागदेवाडी यांचं सुंदर्या, कोल्हापूर सुंदर्या. दोनला बाळदादा यांचा गजा आणि उजवीचा विजूदादा सराटी यांचा चिमण्या. तीनला शिवादादा यांचं काळं आणि प्रमोददादा यांचं बैजा. हे पोरगं गावलं बघा जरा, असे अतिउत्साही पब्लिक आता बैलाच्या आडवं पडून लागालागी करून घेत्यात, परत बसत्यात आयुष्यभरासाठी जाईबंदी होऊन. त्या गाडीमुळे ही दोनची गाडी ही झाली. तरी सगळ्या गाड्या चांगल्याच पाहिल्या. विजयी गाड्यांचं अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.